नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात विशेष बातमी. मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची इद्दी भेट देत ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी जपली सामाजिक बांधिलकी. देशात सर्वत्र सामाजिक विषमता शिकेला पोहोचलेली असताना मिरजेत ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी ईदचे निमित्त साधून एका गरजू मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची इद्दी भेट देत सामाजिक बांधिलकी जपली आहे. शहरातील अक्सा खलीद मुरसल ही विद्यार्थिनी विलिंग्डन कॉलेज येथे शिकण्यास आहे. तिच्या वडिलांचे दोन महिन्यापूर्वी निधन झाले. अक्सा ही आपली विधवा आई व लहान बहीण आणि भाऊ हिच्यासोबत राहण्यास आहे. अक्सा हिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कोर्स करायचा असल्याने तिला लॅपटॉपची गरज होती. मात्र घरची परिस्थिती हलाखीची असल्याने तिला महागडा लॅपटॉप विकत घेऊ शकत नसल्याने तिचे पुढील शिक्षण थांबले होते. ही बाब मिरज सुधारक समितीच्या माध्यमातून जहीर मुजावर यांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी ईदचं औचित्य साधून भाजप जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते अक्साहिला ईदची इद्दी म्हणून लॅपटॉप भेट देत सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी मिरज सुधारक समितीचे advocate A A Kazi, doctor Bhalchandra Sathe, Zaheer Mujawar उपस्थित होते. ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी राबवलेल्या या सामाजिक बांधिलकी उपक्रमाची सर्वत्र कौतुक होत आहे. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगेर, CBS News Marathi, Sangli.
या अ, तरुण मुलीला अक्सा मुर्शद अ, हिचे वडील दुर्दैवानं अस्तित्वात नाहीत आणि आज ती विलिंग्डन कॉलेजमध्ये शिकते. तिला पुढं कॉम्प्युटर सायन्स करायचं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स करायचं आहे. तर आमचे मित्र अजिंक्य कुलकर्णी वकील साहेब यांनी एक दरवर्षी चार पाच अ, अशा मंडळींना, गरजू विद्यार्थ्यांना, ज्यांना कॉम्प्युटरची गरज असते, त्यांच्यासाठी कॉम्प्युटर उपलब्ध करून देणे हे.